नमस्कार मित्रांनो, स्मार्ट मराठी टेकमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा शासन निर्णय GR आता आलेला आहे. याचा अर्थ असा की आता लवकरच आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात या योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. तुम्ही अनेक दिवसांपासून याची वाट पाहत होता आणि आता प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. अपात्र ठरलेल्या 26 लाख महिलांचं काय होणार? यासोबतच आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे ज्या सुमारे 26 लाख महिला विविध कारणांमुळे या योजनेसाठी अपात्र ठरल्या होत्या, त्यांचं काय होणार? त्याबद्दल नवीन अपडेट आहे की या सर्व अपात्र महिलांच्या अर्जांची पुन्हा पडताळणी, व्हेरिफिकेशन केले जात आहे. आणि आनंदाची बाब म्हणजे या पडताळणीनंतर ज्या महिला पात्र ठरतील त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. पात्र ठरलेल्या महिलांना पैसे कधी मिळणार? आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की या पडताळणीनंतर ज्या महिला पात्र ठरतील त्यांना नेमके पैसे कधी मिळतील? याबद्दल सध्या निश्चित माहिती उपलब्ध नाही, पण जुलै महिन्याचा हप्ता सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाल्यानंतर या संदर्भात अधिकृत माहिती मिळण्याची शक्यता आहे. सरकार लवकरच याबद्दल पुढील घोषणा करू शकतं. त्यामुळे ज्या भगिनींचे अर्ज अपात्र ठरले होते त्यांनी थोडा धीर धरणं गरजेचं आहे. पडताळणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर आणि जुलैचा हप्ता जमा झाल्यावर तुम्हाला नक्कीच पुढील माहिती मिळेल. स्मार्ट मराठी टेकच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला या योजनेबद्दलची प्रत्येक नवीन माहिती देत राहू. त्यामुळे जर तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.